बदलापूर MIDCत वारंवार लागणाऱ्या आगी आणि शहराचा झपाट्याने होत असलेला विस्तार लक्षात घेऊन बदलापूर नगरपालिकेने अग्निशमन दल हायटेक केला आहे. नगरपालिकेच्या ताफ्यात 7 अत्याधुनिक अग्निशमन वाहनांचा समावेश करण्यात आला आहे. या वाहनांमध्ये 70 मीटर उंच शिडी असून 12व्या मजल्यापर्यंतची आग विझवण्याची क्षमता आहे. आमदार किसन कथोरे आणि नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांच्या उपस्थितीत या वाहनांचा लोकार्पण सोहळा काल पार पडला. MIDCतील आगी आणि स्फोटांच्या पार्श्वभूमीवर ही यंत्रणा आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणार असल्याचा विश्वास नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांनी व्यक्त केला आहे.
आता वेगवेगळ्या हे आपलं जे वाढतं बदलापूर आहे त्यानुसार जसे आपले मोठे मोठे टॉवर आहेत त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत. छोट्या छोट्या आता आपलं गाव खातं पण आहे तर तिथे छोट्या छोट्या गल्ल्या असतात, त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आणि स्पीडमध्ये पोहोचण्यासाठी अशा वेगवेगळ्या गाड्या आहेत. QRV quick response vehicle अशा या दोन वाहनं आहेत. वॉटर ब्राउझर एक वाहन म्हणजे जवळ त्याची क्षमता 14 ते 15 हजार लिटरची आहे. अग्निशमन फायर इंजिन वाहन हे असे दोन वाहन आहेत. तसे मल्टीपर्पज व्हेकल बहुउद्देशीय अग्निशमन वाहन आहे असं एक वाहन आहे. असे हे एक मल्टीपर्पज असे व्हेकल्स आपल्या बदलापूरमध्ये आलेले आहेत. तसंच एक आणखीन एक अद्ययावत वाहन आपल्याला आपल्या आमदार साहेबांनी आज मंजूर केलेलं आहे की ज्याची जी फोम बेस जो आहे, जिथे केमिकलसाठी केमिकलने लागलेली आग विझवण्यासाठी ज्याचा उपयोग होतो, तर त्याची एक गाडीचा आपण प्रस्ताव आमदार साहेबांकडे दिलेला आहे. तर तोही साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय की लवकरात लवकर तोही आपल्या बदलापूरमध्ये दाखल होईल. म्हणजे प्रत्येक प्रकारच्या सुरक्षेच्या यंत्रणा आपल्याकडे आता इथे तटस्थ उभ्या आहेत आणि सगळ्यांचा वापर कमी न व्हावा अशीच अपेक्षा मी करते. पण तरीसुद्धा शहराच्या सुरक्षेच्या यंत्रणे काळजीपोटी किंवा सुरक्षेच्या दृष्टीने या सर्व अद्ययावत गाड्या इथे असणं गरजेचं आहे. काळाची गरज आहे, शहराची गरज आहे, म्हणून आपण ह्या गाड्या आपल्या ह्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या फायर स्टेशनमध्ये सामील करून घेतलेल्या आहेत. लवकरात लवकर आता मी जेव्हा जेव्हा तिथे घटना घडल्या तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेस मी तिथे घटनास्थळी जाऊन पाहणी केली, तिथला विषय जाणून घेतला. त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही नंतर पूर्ण त्यांच्या पूर्ण टीमची एक बैठक लावणार आहोत आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या काही मागण्या आहेत का आमच्याकडून एक नगरपालिका म्हणून, कारण की MIDC कंपनीमध्ये फायरचं काम करायची जी यंत्रणा आहे ती अंबरनाथमध्ये आहे. आताच माझं आणि मुख्याधिकारी साहेबांचं चर्चा झाली की आपल्या बदलापूरमध्ये पण MIDCचं स्पेशल सेपरेट फायर यंत्रणा असायला हवी, कारण काय आता त्या दिवशी जो मोठा पॅसिफिक केमिकल कंपनीला जी आग लागली तिच्यासाठी फायरच्या गाड्या आपल्याला आपल्या गाड्या तर होतेच, पण बाहेरून पण आपल्याला अंबरनाथ MIDCतून बोलवाव्या लागल्या. इतकी भीषण आग तिथे होती. पण असं अंबरनाथवरून आपल्या बदलापूरला गाड्या येईपर्यंत बराच कालावधी निघून जातो. तर आमचे हेच पुढचे भविष्यातले प्रयत्न असणार आहेत. भविष्य म्हणजे जास्त लांब नाही, पण लवकरात लवकर आपण MIDC एरियाचं सुद्धा फायर स्टेशन वेगळं निर्माण करू, अशी मी आपणास सांगते इथे.